उद्या तीन जानेवारी दोन हजार सव्वीस shakambhari purnima आहे. सनातन परंपरेत माता शाकंभरीला पोषणाची देवी मानले जाते, जी पृथ्वीवरील सर्व सजीवांना अन्न, फळे, फुले आणि वनस्पती प्रदान करते. सर्व प्रकारचे दोष, दुष्काळ आणि संकटे दूर करते. माता शाकंभरीच्या प्रकटकरणाशी संबंधित शाकंभरी पौर्णिमेचा उत्सव कधी साजरा केला जाईल, माता शाकंभरीची पूजा कशी करावी, तिचे संपूर्ण विधी आणि त्याचे महत्त्व जाणून घेऊ. सनातन परंपरेत पौष महिन्यातील pournima ही shakambhari purnima म्हणून साजरी केली जाते. पौष महिन्याच्या आठव्या दिवशी सुरू होणारा शाकंभरी नवरात्रीचा हा शेवटचा दिवस शक्तीच्या उपासनेसाठी अत्यंत शुभ आणि फलदायी मानला जातो, कारण याच दिवशी शाकंभरी पृथ्वीला दुष्काळ आणि अन्न टंचाईपासून मुक्त करण्यासाठी प्रगट झाली होती. तिच्या नावाप्रमाणेच देवी शाकंभरीला भाज्या, फळे आणि हिरवळीची देवी म्हणून पूजा केली जाते. पौराणिक कथेनुसार एकदा पृथ्वीवर भीषण दुष्काळ पडला. शंभर वर्षे पाऊस पडला नाही. त्यामुळे नद्या, तलाव कोरडे पडले आणि वनस्पती नष्ट झाल्या. अन्ना वाचून जीव मात्र तडफडू लागले. तेव्हा ऋषी मुनींनी आणि देवांनी देवीची प्रार्थना करा देवीची प्रार्थना केली. भक्तांच्या हाकेला ओ देऊन देवी प्रगट झाली. तिच्या अंगावर अनेक डोळे होते म्हणून तिला शताक्षी म्हणतात. सृष्टीची अवस्था पाहून देवीला रडू कोसळले आणि तिच्या डोळ्यातून अश्रूंनी नद्यांना पुन्हा पाणी आले. त्यानंतर देवीने आपल्या शरीरातून विविध प्रकारच्या पालेभाज्या, फळे आणि धान्य उत्पन्न केले. त्यामुळे पृथ्वीवरील भूक शमली. शाक म्हणजे पालेभाज्या धारण करणारी म्हणून तिला शाकंभरी असे नाव पडले. या नवरात्रीमध्ये देवीच्या मंदिरात विविध प्रकारच्या पालेभाज्या, फळे आणि धान्याची मोठी आरास सजावट केली जाते. नैवेद्यामध्ये शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी देवीला साठ किंवा त्याहून अधिक प्रकारच्या भाज्यांचा एकत्रित कडबा किंवा नैवेद्य अर्पण करण्याची प्रथा आहे. अन्नदानाला या काळात विशेष महत्त्व आहे. गरजू लोकांना अन्न आणि भाज्या दान केल्याने देवी प्रसन्न होते अशी श्रद्धा आहे.